Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. नळदुर्ग ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यामध्ये पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आम आदमी पार्टी नळदुर्ग शहराच्या वतीने संपन्न. उस्मानाबाद जिल्हा संपादक प्रवीण राठोड. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सायंकाळी पाच वाजता माननीय दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या आदेशाप्रमाणे नळदुर्ग ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यामध्ये पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आम आदमी पार्टी नळदुर्ग शहराच्या वतीने राष्ट्रीय गीत कार्यक्रम घेण्यात आला. शहराध्यक्ष वसीम खान पठाण यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रगीत कार्यक्रम घेण्यात आला. उपस्थित आम आदमी पार्टीचे युवक जिल्हा उपाध्यक्ष जगदीश राठोड, नळदुर्ग शहर सचिव अझहर शेख, शहर संघटक असलम सय्यद, पार्टी कार्यकर्ते पाशा मिस्त्री, अझहर शेख, अविनाश मुळे, अनिल जाधवर, बाबू शाह, मोहसिन मौजन आदी कार्यकर्ते उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज प्रतिनिधी उस्मानाबाद जिल्हा संपादक प्रवीण राठोड. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
आज नळदुर्ग शहरामध्ये नळदुर्गचे आम आदमी पार्टीचे सचिव आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज तिरंग्याला सलामी देऊन राष्ट्रगीत म्हणलेलं आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आज या ठिकाणी ऐतिहासिक गाव नळदुर्ग शहरामध्ये किल्ल्यामध्ये माननीय अरविंद केजरीवाल यांच्या आदेशानुसार राष्ट्रगीतचा कार्यक्रम आम्ही घेण्यात आलेला आहे किल्ल्यामध्ये. आणि जब तक हर देश का बच्चा अच्छी शिक्षा पाएगा तभी आसमान में अमर तिरंगा लहराएगा, हेही धोरण अरविंद केजरीवालचे आहेत आणि आम्ही त्यांना पुढे जाण्यासाठी वाटचाल करत आहे.
मला सांगा, आम आदमी पार्टीच्या वतीने आपली पुढची भूमिका काय राहणार आहे?
आता पुढची भूमिका म्हणजे आता जे आमचे वरचे कार्यकारिणी सदस्य, जिल्हाध्यक्ष जे ठरवतील पुढच्या स्थानिक स्वराज्य इलेक्शनमध्ये, आम्ही त्यासाठी त्यांचं आदेशानुसार आता पुढं काम करेल.
आज नळदुर्ग शहरमध्ये आम आदमी पार्टीच्या वतीने युवा जिल्हा उपाध्यक्ष जगदीश राठोड आपल्याबरोबर आहेत. आम आदमी पार्टीच्या वतीने काय उपक्रम राबवण्यात आलेला आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
उद्या आपल्या देशामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि माननीय अरविंद केजरीवाल साहेबांच्या आदेशाने उद्याच्या स्वा अमृत महोत्सवाच्या दिना दिनाचे आम्ही स्वागत करण्यासाठी आज पाच वाजता नळदुर्ग शहरा नळदुर्ग शहरातील ऐतिहासिक किल्ल्यामध्ये राष्ट्रगीताचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाला नळदुर्ग शहरातून भरपूर भरपूर प्रतिसाद मिळाला आणि असाच प्रतिसाद इथून पुढे मिळत राहील आणि यासाठी मी नळदुर्ग जनतेचे आभार मानतो आणि असाच आम्हाला साथ द्यावं भविष्यामध्ये आणि अरविंद केजरीवाल साहेबांचे विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यामध्ये आमच्या साथ द्यावं. ओके.
आज नळदुर्ग शहरामध्ये आम आदमी पक्षाच्या वतीने तिरंग्याला सलामी देण्यात आलेली आहेत. ते कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत, आपण त्या कार्यकर्त्याकडनं जाणून घेऊया नेमकं काय उपक्रम राबवलेले आहेत. आपका नाम बोलो.
मेरा नाम वसीम खान वसीम खान है और मैं आम आदमी पार्टी का नळदुर्ग का शहर अध्यक्ष हूँ. यहाँ पर आज भारत देश में पंचहत्तरवां अमृत महोत्सव सारे देश में मनाया जा रहा है, लेकिन जैसे माननीय आम आदमी पार्टी के माननीय अरविंद जी केजरीवाल जी ने जो हमको आदेश दिया था कि पाँच बजे जो है राष्ट्रगीत का आयोजन कीजिए, तो वो हिसाब से हम उनकी बात को फॉलो करते हुए आज यहाँ पर राष्ट्रगान का नियोजन हमने किया था. और दूसरी बात यह है कि यहाँ पर जो हमने संकल्प लिया है माननीय अरविंद जी केजरीवाल के साथ में, भारत देश विश्व का एक नंबर देश होना चाहिए. तो ये विश्व का एक नंबर देश इस तरीके से होगा कि हर सर्वसामान्य आदमी को शिक्षा और इलाज ये मिलना ज़रूरी है और ये चीज़ें अगर मिले तो भारत का भारत देश जो है वर्ल्ड का टॉपमोस्ट देश होगा. और माननीय अरविंद केजरीवाल के विचारों के साथ में हम खड़े हैं और हमारे उस्मानाबाद की ज़िले की टीम और नलदुर्ग की टीम पूरे उस्मानाबाद ज़िले में काम कर रही है इस पर, और हम इसके आगे भी काम करते रहेंगे.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.